नमस्कार माझ्या महाराष्ट्रवासियांनो. हा, घड्याळाचं बटन दाब, ती लव you राहू दे बाजूला. घरी जाऊन बायकोला म्हण love you love you love you. बायको म्हणेल आज लईच बिघडलाय गडी. पुन्हा सांगतो, अरे आगे बढ़ो, तुम मेरे पीछे आओ, पीछे आओ और मेरी घड़ी दबाओ दबाओ. हो का अलार्म वाजला? वा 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 वा. बंद करून टाकतो काँग्रेसचं, बंद करून.
अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ली है ना.
उनका समझ में आएगा, मैं तो लेने वाला हूं.
आता तुमचा कुठला पक्ष आहे? तुम्ही राष्ट्रवादी. आता तो कोणाचा आहे ते लोकांनी ठरवलं आणि
शिवसेना कोणाची आहे तेही ठरवलं.
ते ठरवलं आणि
गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते. नको दाबू, हळू. कुठेही दाबताना कुणाला काळं निळं करू नको. ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगते? काय काय हात देताना बुके पण घ्यायची, किस घ्यायची. आईला म्हटलं बायकोनी एवढे किस घेतले नाही, एवढे किस चालले, काय चाललंय काय आज? कमळाबाई कमळाबाई घ्या कमळाबाई. सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काही कळतच नाही. तुमच्या लोकांनी मला पैठणीचं जॅकेटच घातलंय. बायको म्हणत लग्नात नाही घातलं ना, आता कसं घातलं रे उतारवयात. रात्री तमाशा ती यात्री ती पाटीलबाईला बोलवायचं ना, काय तिचं ना गौतमी.
गौतमी पाटीलचा विषय आहे की ते रात्री कार्यक्रम झाला मावळामध्ये, ती एका बाईला समोर नाचली.
तुला काय वाईट वाटलं की बैला समोर नाचेल नाही तर आणखीन कुणासमोर नाचेल, तुला काय त्रास होतो? कॉलेजला मुलं लागणार किती, आणणार कुठनं? मी म्हणलं कुठनं आणायची? तुम्हीच आणायची. म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती.
दादा, आम्ही सर्व इथे आले, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
दादा, हे निवडणुकीच्या काळात सर्व भांडत आहे, हे आपल्याला कसं वाटतंय दादा?
ते चांगलं नाही वाटत. बाबा दादा पादा त्याच्यामध्ये.
सवयी चांगल्या लावा, नाहीतर मी मगापासून बघतोय, मी महाराष्ट्रात फिरत असतो, वेगवेगळ्या भागात जात असतो, परंतु तुम्ही अशा चेकाळलाय, तुमचे नेते उठले की वो काय तुम्ही कधी रे सुधारणार तुम्ही? परत मग मी बोललो की दादा आले आणि आम्हाला बोलले. अरे जग कुठं चाललंय, इतर देश कुठं चालले, इतर राज्य कुठं चालली, आपण जरा आत्मचिंतन आत्मपरीक्षण करा.
कचरा
त्याला फार तरुण वयात आला रे काम घेऊन.
17 वर्ष आहे माझं. मी आता SP कॉलेजला आहे.
17 अजून.
हा, कचराही नाही येत आणि रस्त्याचं पण घनकचरा आहे बघा. हे रस्त्यांचं हे रस्ते आणि तिथं साधारणतः 12,000 लोकसंख्या आहे आणि 9,000 मतदान आहे तिथं.
अरे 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 अरे.
मी स्वतः एक वर्ष झालं माहिती काढतोय.
काय शिकतोय तू?
मी आता कॉमर्सला आहे, 12वी सपा महाविद्यालयाला.
सपा SP ला.
आणि मी हा, SP ला आहे ते बघा. आणि नाही का पाणी पडल्यावरती एवढी घाण होती ना, एवढे जंतू तर येतात की अक्षरशः आम्हाला कॉलेजला जाताना पण त्याच घाणीतनं जावं लागतं.
काल आपण सकाळी भेट दिली ते.
जा तुम्ही एकदा या, बघा काय परिस्थिती आहे.
अरे या कशाला ते करून दे, चांगलं करून येतो ना.
चांगलं, हा नक्कीच या.
ए बेटा, हे दोन्ही एकच आहे का?
हा. नाही, घनकचरा विभाग आणि ते एक रस्त्यांचे असे दोन तक्रार नोंदवलेले.
अहो, एक करतो.
दादा नक्की करा. Thank you.
ते हार्ट काढायचा, त्याच्यातनं बाण काढायचा, कुणाचं नाव ठेवायचं, ते असलं करू नका. मी आता कॅमेरे पण CCTV बसवणार आहे. तुम्ही म्हणाल रात्री काढल्यावर ह्याला काय कळतंय, परंतु त्या कॅमेऱ्यात कैद होणार आहे, कैद. आणि तिथं जर चेक झालं आणि ते दिसलं की ही आहे, ही त्याला टायर मध्ये घेऊन असा का बदलून काढायला सांगतो. काही वाटत नाही, सहज बोलून जातात. खराडवाडीमध्ये कॉलेज काढा. खराडवाडी किती, कॉलेजला मुलं लागणार किती, आणणार कुठनं? मी म्हणलं कुठनं आणायची? तुम्हीच आणायची. म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती. ज्यांची जमीन आता MIDCत गेली ते सोडून द्या, पण त्याचे पैसे दिले ते पैसे निवडणुकीला खर्च करू नका. काहींना जमिनीचे पैसे आलेत, केले बायकोला उभं, हा लढ तू. अरे पण वाटोळे पैसे संपल्यावर काय करणार? दोन हाताला चुना लावून ठोठोट करत मारणार, काही उपयोग नाही रे. राजकारण लय वंगाळ आहे, आता काय सांगायचं. पण आता काय, तुम्ही धंदा पाणी करा, मस्तपैकी राहा, मुलाबाळांना चांगलं शिकवा, निर्व्यसनी राहा. मी पुन्हा पुन्हा सांगतोय. आणि त्याच्यामुळं त्यांना इतकं सोपं झालंय बिबट्यांचा पैदास वाढायला. ते ऊसाची एकदा खांदणी बांधणी झाली की वर्षभर आपण त्याला पाणी देत बसतो. त्या वर्षभरात त्या बिबट्याच्या माद्या दोनदा वितात आणि चार चार पिल्ल काढ देतात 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 ते चुकून हे.
अरे जरा गावाकडचा एखादा शब्द आला की तुम्ही हसताय. तुम्ही गावाकडचं, मी गावाकडचा. पिल्ल देतात देतात तर त्या पद्धत. आणि काय आहे, पिल्ल दिल्यानंतर चार पैकी एकच जगतंय. मग कोण घार उचलून काय, तिथं चारीच्या चारी जगतायत. म्हणजे वर्षात 8 पिल्ल ती नरमादी देते. लाडक्या बहीण योजनेचे पैसे काही पुरुषांनीच घेतले, हे चालणार नाही. त्या पुरुषांना सोडणार नाही. ते पैसे लाडक्या बहिणींकरताय, आमच्या घरी मुलींच्या करता, बहिणींच्या करता, मातांच्या करताय. शेवटी कायद्यानी, संविधानानी, घटनेनी राज्य आणि देश चालतो, परिसर चालतो. आणि त्याकरता ज्यावेळेस अशा प्रकारच्या तक्रारी येतात त्याच्यात ना कुणाला त्रास व्हावा ही अजित पवारची किंवा महायुतीच्या सरकारची धारणा अजिबात नाही. पण चुकीचं होत असेल तर ते थांबवलं पाहिजे, दुरुस्त केलं पाहिजे. चिठ्ठी आई है, चिठ्ठी आई. पाटील बाईला बोलवायचं नाही का? काय तिचं नाव? गौतमी.
दादा, तुम्हाला जोगेश्वरी मिसळचा टेस्ट कसा वाटला?
हो, इतक्या लवकर मी काय जात नसतो तुम्हाला सोडून. हा, मला बी Ajit Pawar म्हणतात. पण गऱ्यांनो, नियतीचा खेळ बघा. खरंच आज माझा हा प्रवास इथंच थांबतोय. मी नेहमी म्हणायचो, राजकारण आपल्या जागी आहे, पण काम महत्वाचं. लोकांनी मला कामाचा माणूस म्हटलं, तीच माझ्या आयुष्याची सर्वात मोठी कमाई होती. आज निरोप घेताना मन खूप जड आहे, पण एक समाधान आहे की शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासाठीच धावत होतो. मी तुम्हाला शब्द दिला होता, जोपर्यंत माझे हातपाय चालतात तोपर्यंत तुमचं भलं करण्यासाठी मी झटत राहीन. नियती बघा कशी असते. आज माझ्या हक्काच्या बारामतीच्या मातीत तुमच्या सेवेसाठी येत असतानाच माझे हातपाय कायमचे विसावले. पण मला अभिमान वाटतोय की मी रिकाम्या हाताने नाही, तर तुमच्या कामाची फाईल छातीशी धरूनच या जगाचा निरोप घेतोय. शेवटच्या क्षणीही माझ्या डोळ्यासमोर फक्त तुमचा चेहरा होता. माझा स्वभाव थोडा रोखठोक होता. कधी कुणावर ओरडलो असेल, कुणाचं मन दुखावलं असेल, पण माझ्या त्या रागामागे फक्त एकच तडफड होती की माझ्या सामान्य माणसाचं काम झालं पाहिजे. सत्तेसाठी नाही, तर तुमच्या हक्कासाठी मी नेहमीच दादा म्हणून उभा राहिलो.
आता मी निरोप घेतोय, पण महाराष्ट्र थांबता कामा नये. माझी जबाबदारी आता मी तुमच्यावर सोपवतोय. राजकारण करा, पण विकासाची गती थांबू देऊ नका. जाता जाता माझ्या शैलीत डोळे पुसून शेवटचं सांगतो, आता रडत बसू नका. उठा आणि कामाला लागा. माझा महाराष्ट्र आपल्याला अजून खूप पुढे न्यायचा आहे. तुमचाच कामाचा माणूस Ajit Dada Pawar.
सुटले धागे उरले मागे उसासे.
आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.